आपल्या शालेय शिक्षण विभागाच्या राज्यस्तरीय कार्यशाळेला या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आपल्या विभागाचे प्रधान सचिव माननीय देओल साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आयुक्त सचिंद्र प्रताप सिंहजी, राज्य प्रकल्प संचालक संजय यादवजी, संचालक माननीय राहुलजी रेखावार, महेशजी पालकर, शरदजी गोसावी, कृष्णकुमार पाटील, सिद्धेशजी वाडकर, श्रीमती अनुराधा ओकजी. मला वाटतं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या दोन दिवसांच्या राज्यस्तरीय कार्यशाळेला उपस्थित सर्व सन्माननीय अधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम तर मी विभागाच्या वतीने या कार्यशाळेला निश्चितपणे शुभेच्छा आणि अभिनंदन करतो. या दोन दिवसांच्या कार्यशाळेच्या माध्यमातून विविध विषयांवर विचारमंथन संपन्न होईल आणि मला वाटतं की आता नवीन वर्षाच्या शिक्षणाचं वर्ष आपलं सुरू झालेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पासून, उपमुख्यमंत्री महोदयांच्या पासून तर महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी, पालक, नागरिकांच्या आपल्या विभागाकडून ज्या काही अपेक्षा आहेत त्या अपेक्षांची पूर्ती आपल्या सर्वांच्या नेतृत्वाखाली संपन्न होईल, अशा प्रकारच्या शुभेच्छा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो. आपण बघितलं असेल, चालू वर्षाचं शैक्षणिक वर्ष सुरू होत असताना महामहिम राज्यपाल महोदय स्वतः, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेबांच्या पासून मंत्रिमंडळातील सर्व सन्माननीय मंत्रीगण, सर्व सन्माननीय खासदार, आमदार महोदय यांच्यापासून तर स्थानिक पातळीवरच्या लोकप्रतिनिधींच्या पर्यंत आणि विभागाच्या प्रधान सचिव महोदयांच्या पासून तर मला वाटतं की आपल्या गाव पातळीवरच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या पासून तर नागरिकांच्या पासून त्या गावाच्या जनतेच्या पासून अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये विद्यार्थ्यांचं पहिल्या दिवशी आपण सर्वांनी स्वागत केलेलं आहे. मी आपल्या सर्वांचं या निमित्ताने अभिनंदन करतो की तुम्ही अतिशय कष्टपूर्वक चांगलं नियोजन करून प्रत्येक गावागावामध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागताचा अतिशय उत्स्फूर्तपणे कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न केला. त्याबद्दल तुमच्या संपूर्ण अधिकारी, आपल्या मुख्याध्यापक महोदयांच्या पासून तर त्या गावाच्या शिक्षक बांधवांच्या पर्यंत सर्वांचं या निमित्ताने अभिनंदन करतो. मला वाटतं की आपण सर्वजण भाग्यवान असाल, या पवित्र ज्ञानदानाच्या विभागाची जबाबदारी परमेश्वराने आपल्या सर्वांच्या वर त्या ठिकाणी सोपवलेली आहे. मला माहिती आहे आव्हान खूप आहेत, अनेक गोष्टींच्या अडचणी आहेत, अनेक गोष्टींच्या अपूर्तता आहेत आणि नको ती अनेक कामं पण आहेत. ही सर्व वस्तुस्थिती आहे. परंतु ही सर्व वस्तुस्थिती स्वीकारत मला वाटतं की आपण सर्वांनी जर निर्धार केला तर निश्चितपणे या महाराष्ट्राच्या विद्यार्थी, त्यांच्या पालकांना अपेक्षित असलेलं कार्य आपण त्या ठिकाणी संपन्न करू शकतो. अर्थात पाठीमागच्या अधिवेशनांमध्ये सभागृहामध्ये पण मी बोललेलो आहे की साक्षात ब्रह्मदेव जरी आले तरी शंभर टक्के सगळ्यांचा मनाप्रमाणे समाधान होऊ शकणार नाही. एवढा मोठा विशाल आपला विभाग आहे.
आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अगदी आपल्या शिक्षक बांधवांच्यापासून तर वेगवेगळ्या क्षेत्राशी संबंधित असलेले ज्या काही अडीअडचणी आहेत त्या निश्चितपणे आपण सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. पाठीमागे आपण बघितलं असेल की यापूर्वीच्या काळामध्ये अगदी गाव पातळीवरच्या शाळेमध्ये पंधरा विषयांच्या समित्या असायच्या आणि मग सर्व प्रशासन मिळून त्या पंधरा समित्यांचं रूपांतर त्याचा गोषवारा घेत आपण चार की पाच चार समित्यांमध्ये आपण त्याचं रूपांतर त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे अनेक गोष्टी अशा होत्या की ती कागदी घोडी आपल्याला नाचवावी लागायची आणि म्हणून त्या सर्व समित्यांचा मूळ गाभा तसाच्या तसा घेत आपण चार समित्यांमध्ये त्याचं रूपांतर त्या ठिकाणी केलेलं आहे. अर्थात माझं व्यक्तिगत मत असं आहे की या समित्यांचं सक्षमीकरण आपल्याला करावं लागेल आणि जास्तीत जास्त लोकांचा सहभाग आपल्या या विभागामध्ये आणखी मोठ्या प्रमाणात आपल्याला सगळ्यांना मिळून घेण्याची आवश्यकता आहे. आता ही वस्तुस्थिती आहे की अनेक ठिकाणी भौतिक सुविधांचा पण अभाव आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये स्वच्छ शुद्ध पिण्याचं पाणी आपल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी उपलब्ध झालं पाहिजे. स्वच्छतागृह स्वच्छ असली पाहिजेत. ज्या काही शाळेच्या इमारती आहेत आपण टप्प्याटप्प्याने त्या आपण विकसित करायला जातो आहोत. मग त्या शाळेमध्ये क्रीडांगण असेल, लॅब असेल, वाचनालय असेल, या पण इतर ज्या काही सुविधांची आवश्यकता आहे त्या सुविधा पण आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध करून द्यायच्या आहेत. आणि म्हणून आपल्या विभागाच्या वतीने चालू वर्षाला पाच हजार शाळा पी एम श्रीच्या धर्तीवर सी एम श्री या हेडच्या माध्यमातून आपल्याला आदर्श शाळा त्या ठिकाणी करण्याचा संकल्प आपल्या विभागाने त्या ठिकाणी केलेला आहे. आणि दहा हजार शाळेच्या पैकी म्हणजे दहा हजार शाळेंमध्ये प्रत्येक एक वर्ग आपण त्या ठिकाणी आदर्श वर्ग म्हणून त्या ठिकाणी करायला घेतो आहोत. मला वाटतं की आत्ताच या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी गर्जा महाराष्ट्र माझा आणि मतदान जनजागृतीच्या संदर्भातलं जे काही गीत आपल्यासमोर सादर केलं, आपण सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे.
आणि ते विद्यार्थी आणि त्यांचे जे कोण शिक्षक बंधू भगिनी असतील त्यांना मला सांगायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये कला क्रीडा म्हणजे शिक्षण तर आपली जबाबदारी आहेच, परंतु त्याच्यासोबत कला क्रीडा या विषयांना सुद्धा आपल्याला प्राधान्य देत मार्गक्रमण त्या ठिकाणी करायचं आहे. आपण बघत असाल की आत्ताच्या घडीला सुमारे दहा हजार शिक्षक बांधवांची त्या ठिकाणी भरतीची प्रक्रिया प्रगतीपथावर आहे आणि त्यामुळे एक चांगलं कुशल मनुष्यबळ आपल्या शाळेमध्ये पण त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. मला वाटतं की तुमचा गेल्या अनेक वर्षांचा फार मोठा अनुभव आहे. मी तर आता नवीन हा विभाग शिकायला घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सर्वांच्या सहकार्याने मला वाटतं की आपण जिथेही जातो तिथं आपल्याला शिकायला मिळतंय आणि म्हणून जेवढं जास्तीत जास्त आपल्याला चांगलं घेता येईल. अनेक आपले शिक्षक बंधू भगिनी, आपले अधिकारी गण असे आहेत की ते अतिशय समर्पित पद्धतीने कार्य संपन्न करतायत. मला आता दोन दिवसापूर्वी कळालं की आपल्या वारे गुरुजींची जी शाळा आहे त्या शाळेला जगाच्या पाठीवरच्या ज्या काही दहा टॉप टेन ज्या शाळा आहेत त्याच्यामध्ये आपल्या जिल्हा परिषदची शाळा पण त्या टॉप टेनमध्ये आलेली आहे. आपल्या सर्वांच्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे की एक जिल्हा परिषदची शाळा जगाच्या पाठीवर टॉप टेनमध्ये येते आहे. मला वाटतं की त्या ठिकाणी ज्या समर्पित पद्धतीने आपले शिक्षक बंधू भगिनी, तिथले अधिकारी गण आणि मग तिथले विद्यार्थी, त्यांचे पालक असतील, या सर्वांनी त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि मला वाटतं की हे आपल्या सर्वांच्यासाठी निश्चितच प्रेरणादायी गोष्ट आहे. सचिव महोदय, मला तर असं वाटतं की टॉप टेनमध्ये तर आपली जिल्हा परिषदची शाळा आलेलीच आहे आणि मग त्या टॉप टेन पैकी आणखी वरचं जे काही आपल्याला तर अपेक्षा राहील की क्रमांक एकलाच आपली ती शाळा त्या ठिकाणी आली पाहिजे. माझी आपल्याला विनंती आव्हान असणार आहे की त्याचं त्याला काही मतदान पद्धती आहे सपोर्ट करणं, तर आपल्या जिल्हा परिषदची शाळा आहे आणि आपल्या शिक्षक बांधवांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीतनं हे यश त्या ठिकाणी संपादन केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या आपल्या पद्धतीने जर मला वाटतं की त्यांना जर आपण सपोर्ट केला तर निश्चितपणे जगाच्या पाठीवर आपल्या महाराष्ट्र राज्याची, आपल्या भारताची तर आहेच, परंतु जिल्हा परिषदची शाळा त्या ठिकाणी एक मानांकन आपल्या विभागाला त्या माध्यमातून मिळू शकणार आहे. आणि म्हणून यासाठी सुद्धा आपण सर्वांनी लक्ष घालावं असं मी विनंती आवाहन करतो. मला वाटतं की खूप बोलण्याची आवश्यकता नाही, परंतु खूप मोठ्या प्रमाणात आपल्या सर्वांच्याकडून माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांच्यापासून तर महाराष्ट्रातल्या विद्यार्थी पालकांची फार मोठ्या प्रमाणात आपल्याकडनं अपेक्षा आहे. आणि रुटीन जे काही नियमावली आहे त्या पद्धतीने तर आपल्याला जायचंच आहे, परंतु अनेक ध्येयाने काम करणारे जे आपले शिक्षक बंधू भगिनी आहेत, ज्याला आपण आयडॉल शिक्षक बोलतो आहोत, मला वाटतं की आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ज्या अशा आयडॉल पद्धतीने काम करणारे शिक्षक बंधू भगिनी असतील तर त्यांच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभं राहणं, त्यांना शाबासकीची थाप जर दिली तर मला वाटतं की आणखी मोठ्या गतीने ते काम करू शकणार आहेत. आणि नुसतं तेवढंच नाही तर त्यांच्यावर येणाऱ्या काळामध्ये आणखी त्यांच्या परिसरातल्या, त्यांच्या केंद्रातल्या, पुढच्या टप्प्यामध्ये त्या तालुक्यातल्या शाळेमध्ये त्यांनी ज्या पॅटर्नने शिक्षण पद्धती विकसित केलेली आहे, मला वाटतं की त्याचाही आपल्याला निश्चितपणे गंभीरपणे विचार करावा लागणार आहे. मला वाटतं की एका वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसांचं शैक्षणिक कॅलेंडर आपण तयार केलेलं आहे, अनेक शिक्षण तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. एकीकडे मोबाईल ई सुविधा, ए आयचा जमाना हे आपल्या सर्वांच्या समोर आव्हान आहे, परंतु त्या आव्हानाला सामोरं जात असताना जमिनीशी मातीशी नाळ पण तुटणार नाही याची पण आपल्याला सगळ्यांना काळजी घ्यायची आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या सर्व बाबींकडे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे लक्ष द्यावं लागेल. मागच्या चार पाच दिवसापूर्वी मला वाटतं की आपल्या विदर्भाच्या शाळा सोमवारी सुरू झाल्या, तर त्या दिवशी मी जालन्याच्या एका खेळांचं स्पेशालिटी शाळेला क्रीडा प्रबोधिनी आपले जालन्याची तिथं भेट देण्याचा संधी मला मिळाली. मला वाटतं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक क्रीडा प्रबोधिनीची शाळा आपण सुरू करू शकतो का, याचा पण आपल्याला त्या ठिकाणी विचार करावा लागेल. आणि त्याच्यासोबतच नाशिकला ज्या पद्धतीने आपण सुपर फिफ्टी हा जो एक प्रयोग केला होता की त्याच्यातनं गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना आपल्या जिल्हा परिषदच्याच एक चांगला प्लॅटफॉर्म जर आपण उपलब्ध करून दिला तर ते गरिबांची मुलं सुद्धा त्या ठिकाणी अतिशय कष्टपूर्वक नावलौकिक संपादन करू शकतात, हे पण तिथे समोर आलेलं आहे. आणि म्हणून हा पॅटर्न आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आत्ताच्या घडीला अशा शाळा आपण सुरू करू शकतो का, त्याचाही अभ्यास करण्याची जबाबदारी काही अधिकारी महोदयांवर त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काही नाविन्यपूर्ण गोष्टी घेऊन ज्या पद्धतीने आपल्या सर्वांच्या समोर इतर माध्यमांच्या शाळेंची जी आव्हानं आहेत त्या आव्हानांमध्ये आपल्याही शाळा त्या ठिकाणी टिकल्या पाहिजेत, किंबहुना त्या वाढल्या पाहिजेत, या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांना काम करावं लागणार आहे. आपण जर बघितलं असेल तर मागच्या एक दीड महिन्यापूर्वी आयुक्त महोदय, स-, सचिव महोदय, आम्ही सर्व प्रमुख अधिकारीगण दिल्लीला माननीय केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्रजी प्रधान साहेबांना भेटलो होतो आणि त्यांच्याशी संवाद साधत असताना काही मुद्द्यांवर जेव्हा चर्चा केली, धर्मेंद्र प्रधान साहेबांकडे आपण विनंती मागणी केली की आपल्या राज्याचं, देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा देशव्यापी शिकवला जावा. मला आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद होतो की एका क्षणामध्ये केंद्रीय मंत्री महोदयांनी संबंधित सचिव महोदयांना आदेश केले आणि येणाऱ्या काळामध्ये देश पातळीवर विस्तृत प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास त्या ठिकाणी शिकवला जाणार आहे. आणि नुसते आदेश नाही केले तर त्यांनी स्वतः बैठकीच्या नंतर अर्ध्या तासाच्या आत ट्विट करून या संदर्भातलं स्वतः त्यांनी घोषणा केलेली आहे. आपल्याला माहिती आहे, देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही ही पण मागणी केली की मराठीला देश पातळीवरचं मानाचं स्थान मिळालं पाहिजे. राज्य शासन पातळीवरनं मराठी भाषा इतर सर्व माध्यमांमध्ये बंधनकारक तर आपण केलेलंच आहे, परंतु मला सांगायला आनंद होतो की त्या बैठकीच्या नंतर केंद्रीय मंत्री महोदयांनी अगदी सी बी एस ई पॅटर्नला सुद्धा त्या त्या राज्याच्या राज्यभाषेंना प्राधान्यक्रम देण्याचे आदेश त्या ठिकाणी निर्गमित केलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की सी बी एस ई शाळेंना सुद्धा आता येणाऱ्या काळामध्ये मराठी भाषा शिकवणं हे बंधनकारक त्या ठिकाणी होणार आहे. तर माझी तुम्हाला विनंती असणार आहे, आपण पाहतो काही आपले आदेश आहेत, नियम आहे, परंतु त्याची प्रभावी अंमलबजावणी काही ठिकाणी होताना दिसून येत नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रगीताच्या नंतर आपल्या राज्यगीताला अतिशय सन्मानाने गायन सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये झालं पाहिजे. मराठी भाषा सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये शिकवणं बंधनकारक आहे आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी झाली पाहिजे. यासाठी आपल्याला जाणीवपूर्वक लक्ष देऊन हे विषय पुढे न्यावे त्या ठिकाणी लागणार आहे. आणि म्हणून मला वाटतं की तुम्ही बऱ्याच वेळेपासनं वेगवेगळ्या विषयांवर विचारमंथन या ठिकाणी होत आहे आणि मला कळालं की राहुल रेखावार साहेबांनी तर तीन तास घेतले तुमचे. आपला शाळेचा तास त्यांनी पस्तीस मिनिटाचा केला आहे आणि त्यांनी तीन तासाची शाळा घेतली. त्यांनी आणखी एक काम चांगलं केलं आहे. केंद्र शासनाने जे काही गाईडलाईन्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये स्थानिक भाषेला, म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर मराठी, त्या ठिकाणी सर्वसाधारणपणे दहा तासिका हे एक सूत्र केंद्र शासनाने दिलेलं असताना राहुल रेखावार साहेबांनी मराठी भाषेच्यासाठी पंधरा तासिका साप्ताहिकी, तुमच्या अवघड थोडे शब्द मी आता शिकायला घेतो आहे, तर साप्ताहिकी पंधरा तासिका त्या ठिकाणी त्यांनी आदेश निर्गमित केलेले आहे. मला वाटतं की निश्चितपणे आपल्या भाषेचा सन्मान वाढवणारा हा निर्णय त्या ठिकाणी आपल्या विभागाने संपन्न केलेला आहे आणि ही निश्चितपणे आपल्या सर्वांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. अ, माझी आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती असणार आहे. मी बाबा फार तुम्हाला उपदेश लेक्चर देणारा इतका काही मी मोठा नाही, सामान्य कार्यकर्ता आहे. परंतु मी जसं बोललो की कदाचित आपण भाग्यवान असू की देवाने आपल्याला आता आमचं तर आता काल कोण होतं, आज कोण आहे, येणाऱ्या काळामध्ये दुसरं कोण पण राहील, परंतु जी काही जबाबदारी दिलेली आहे उद्याचा भारताचा एक नागरिक घडवण्याचं पुण्याचं काम तुमच्या सर्वांच्या हातून त्या ठिकाणी घडणार आहे. आणि म्हणून जाणीवपूर्वक जर आपण लक्ष घातलं, आता भौतिक सुविधा आपण मोठ्या प्रमाणात तुम्हाला वर्षभरामध्ये कामकाज दिसून येणार आहे. जिथे जिथे ज्या ज्या गोष्टींची गरज आहे, आवश्यकता आहे, त्या त्या गोष्टींची पूर्तता मला अपेक्षित आहे की येणाऱ्या वर्षभरामध्ये किमान पन्नास टक्के तरी आपल्या राज्याचे प्रश्न सुटलेले असणार आहेत. वेगवेगळ्या माध्यमातून आपण त्याच्यासाठी निधी उपलब्ध करतो आहोत. परंतु आपल्याला हे पण बघायला मिळतं की भौतिक सुविधा म्हणजे हेच काही सर्वस्व नाही आहे. अनेक इतर माध्यमांच्या खूप मोठ्या शाळा जरी असल्या भौतिक सुविधांयुक्त, परंतु त्या शाळेमध्ये घडणारा जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी उद्याचा भारताचा नागरिक घडवताना त्याच्यामध्ये काय आपण नागरिक घडवण्याची तत्व देतो आहोत, माझ्या मतानुसार ते जास्ती महत्त्वाचं आहे. आणि आपण बघितलं असेल की आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर सारख्या दुर्गम भागामध्ये हिवाळी शाळेमध्ये आपले केशव गावित सारखे शिक्षक अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये, पहिल्यांदा जर आम्ही गेलो तर त्यांचं शाळा ही ताडपत्रीच्या ताडपत्री लावलेली शाळा आहे त्यांची, म्हणजे आता नवीन शाळेत शाळा स्थलांतर झाले, परंतु ताडपत्री लावलेल्या शाळेमध्ये किती गुणवंत आदिवासी भागातले विद्यार्थी घडू शकतात याचं ज्वलंत उदाहरण आपल्या केशव गावित सरांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की एकदम जादूची कांडी फिरेल आणि लगेच सगळ्या गोष्टी उद्याच्या उद्या होतील असं काय नाही, परंतु प्रत्येकाने अगदी थोडासा खारीचा वाटा जरी उचलला तर मला वाटतं की निश्चितपणे याच्यातनं चांगले निर्णय भविष्यामध्ये पुढे येऊ शकतील. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी देशाला आव्हान केलेलं आहे, एक पेड माँ के नाम. मी आपल्याला सर्वांना विनंती आवाहन करतो, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी पण या ठिकाणी दहा कोटी वृक्ष लागवड, झाडं लावण्याचा कार्यक्रम आपल्या राज्यामध्ये राबवण्याचा संकल्प केलेला आहे. आणि म्हणून एक जुलै ते तीस जुलैपर्यंत माझी आपल्या सर्वांना विनंती आव्हान असणार आहे, अगदी शालेय शिक्षण मंत्र्याच्या पासून तर आमच्या विद्यार्थ्यांच्या पर्यंत आपण सर्वांनी आपल्या आईच्या नावाने एक झाड त्या ठिकाणी लावण्याचा संकल्प मला वाटतं की आज आपण या ठिकाणी करूया. शेवटी प्रत्येक शाळेमधनं आपल्याला हा विषय पुढे न्यायचा आहे. ते विद्यार्थी असतील, आपले शिक्षक बंधू भगिनी असतील, आणि नुसतं झाड लावणं त्या दिवसापुरता मर्यादित तो कार्यक्रम असणार नाही, तर मला वाटतं की ते झाड जगवणं, ते वाढवणं हे सुद्धा आपली जबाबदारी त्या ठिकाणी असणार आहे. असे एक ना अनेक कार्यक्रम आणि उपक्रम <clears throat> घेऊन आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पुढं त्या ठिकाणी जायचं आहे. आणि हे सगळं आपल्याला हसत खेळत करायचं आहे, ना की कोणाला काहीतरी नवीन विषय वाढून दिलेला आहे, पहिलेच खूप काम होतं आणि मग आता आणखी नवीन कामाचं बोजा आपण त्या ठिकाणी टाकतो, असं न करता अगदी हसत खेळत आपल्याला पुढच्या कार्यकाळामध्ये मार्गक्रमण त्या ठिकाणी करायचं आहे. मला वाटतं की या वर्षा शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीलाच आपण ही कार्यशाळा या ठिकाणी घेतलेली आहे आणि या दोन दिवसाच्या कार्यशाळेच्या माध्यमातून विचारमंथन होऊन त्याच्यातनं खूप चांगल्या गोष्टी घेऊन आपण आपल्या आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी जाणार आहात आणि त्या त्या भागामध्ये या सर्व विषयांची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे या दृष्टिकोनातनं हे पवित्र कार्य तुमच्या सर्वांच्या हातून घडो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद.